कोपरगाव बदलतय गोदाकाठ दोन हजार चोवीस ला नागरिकांच्या प्रतिक्रिया. महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्ट व प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळ कोपरगाव तसेच राज्य शासनाच्या महिला विकास महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित गोदाकाठ महोत्सव दोन हजार चोवीस ला मोठा प्रतिसाद मिळत आहे. पाच जानेवारी दोन हजार चोवीस पासून हा गोदाकाठ सुरू झाला असून या गोदाकाठमध्ये लाखो रुपयांची उलाढाल झाली आहे. गोदाकाठ महोत्सवाकडे येणारे सर्वच रस्ते गर्दीने फुलून गेले आहे. स्थानिक बाजारपेठेला मिळाली चालना. या ठिकाणी गोदाकाठ महोत्सवात खरेदीसाठी कोपरगावकरांची मोठी गर्दी झाली होती. महिला बचत गट, शैक्षणिक संस्थांचे स्टॉल, गारमेंट, महिलांचे सौंदर्यवर्धक उत्पादने, छोट्या मोठ्या वस्तू, कॉस्मॅटिक, पापड उद्योग असे अनेक स्टॉल या ठिकाणी लागले गेले आहेत. त्याचबरोबर खाद्यपदार्थांचे देखील स्टॉल लागले गेले आहेत. खाद्यपदार्थामध्ये विविध नवनवीन पदार्थ कोपरगावकरांना आस्वाद करायला मिळत आहे. या स्टॉलला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला असून कोपरगाव बदलतय असं चित्र पाहायला मिळत आहे. कारण अनेक जिल्ह्यातून दूरवरून नागरिकांनी वेगवेगळे स्टॉल लावले आहे. त्यामुळे बेरोजगार तसेच तरुणांना या ठिकाणी मार्गदर्शनही मिळत आहे. त्याचबरोबर ज्यांचे स्टॉल आहे त्यांना देखील उत्पन्नामध्ये मोठा हातभार लागत आहे. अशा पद्धतीने गोदाकाठला मोठा प्रतिसाद मिळत असून या ठिकाणी आपण आमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून विविध स्टॉल धारकांची प्रतिक्रिया जाणून घेतली आहे. त्याचबरोबर विविध महाविद्यालयातील विद्यार्थी, शिक्षक अनेकांनी या ठिकाणी भेट दिली असून या गोदाकाठच्या माध्यमातून आम्हाला प्रत्यक्षात व्यवहारद्वारे शिक्षण मिळत आहे. हा गोदाकाठ अत्यंत सुंदर असून या ठिकाणी आम्हाला आमच्या उत्पादन वस्तूंना बाजारपेठ मिळत असून नवनवीन ग्राहक जुळले जुळत आहे. व्यवसायाचा प्रचार देखील होण्यास मदत होत आहे. गोदाकाठ दोन हजार चोवीस ला मोठा प्रतिसाद मिळाल्याबद्दल गौतम सहकारी बँकेच्या माजी संचालिका व प्रियदर्शनी इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ पुष्पाताई काळे, आमदार आशुतोष काळे, जिल्हा बँकेच्या माजी संचालिका सौ चैतालीताई काळे यांनी आनंद व्यक्त केला. अशा ह्या गोदाकाठ दोन हजार चोवीसच्या अनेकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
या ठिकाणी गोदाकाठमध्ये नुकतेच मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी देखील सहभागी झाले आहेत, त्याचबरोबर शिक्षक देखील या ठिकाणी आलेले आहेत. चला तर आपण आज त्यांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. विद्यार्थ्यांची प्रतिक्रिया आपण प्रथम जाणून घेऊया. बोला, तुम्हाला काय वाटतं?
हॅलो, अ,
बोला तुम्ही.
अ, माझं नाव जाधव ऋतुजा बाबासाहेब. आम्ही के जे सोमय्या अ, कॉलेज कोपरगाव इथनं गोदाकाठ महोत्सवाला भेट देण्यासाठी आलो आहोत. तर हा एक आम्ही शैक्षणिक सर्वे सर्वे केलात. त्यातून आम्ही विविध प्रकारच्या बचत गट बचत गटांनी इथे स्टॉल लावले, त्यांची माहिती घेतलीत. तर एक गृह उद्योग कशा प्रकार कशा प्रकारे स्त्रिया अ, भविष्यात पुढे जात आहेत आणि आपल्या आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहत आहेत. अ, याचं एक उत्तम उदाहरण आम्हाला ह्या गोदाकाठ महोत्सवातून अ, मिळालं. तर एक व्या एक व्यापार लाईन कशा प्रकारे प्रस्थापित केली जाऊ शकते याची माहिती आम्ही विविध प्रकारच्या स्टॉलला भेट देऊन घेतलीत. अ, विविध प्रकारचे स्टॉल आम्ही येथे बघितलेत. अ, खाद्यपदार्थांविषयी असेल किंवा अ, कोणत्या पण ब्युटी प्रोडक्ट प्रोडक्ट्स असतील, त्यांची चांगली मार्केटिंग कशा प्रकारे केली जाते. त्याचप्रकारे गोदाकाठ महोत्सवामध्ये अ, विविध प्रकारच्या अ, विविध प्रकारच्या जिल्ह्यांमधून अ, भरपूर स्टॉल इथे लावलेले आहेत, त्याची माहिती आम्ही घेतलीत. तर अ, एक आनंदाची बाब अशी वाटते सांगावीशी की अ, इथं जळगाववरनं एक माहि यांचा स्टॉल आम्ही बघितलात. तर अ, इथे कोपरगावमध्ये असून आम्ही कधी आतापर्यंत स्टॉल लावला नाही, पण त्या जळगाववरनं आलात आणि इथे स्टॉल लावलात, ही एक अत्यंत प्रेरणेची बाब आहे. यातूनच आम्ही प्रेरणा घेऊन पुढे जाऊन आम्ही देखील अ, गोदाकाठ महोत्सवामध्ये स्टॉल लावण्याचा प्रयत्न नक्कीच करू. त्याचबरोबर अ, विविध प्रकारच्या कम्प्युटर इन्स्टिट्यूटचे इथे स्टॉल आहेत, कोणते कोर्स कोण अ, कोणत्या याच्यामध्ये उपलब्ध आहेत त्याची माहिती आम्ही इथे घेतलीत. तर अ, आम्ही अ, गोदाकाठ महोत्सवातून विविध प्रकारची प्रेरणा मिळाली.
या ठिकाणी गोदाकाठमध्ये विद्यार्थ्यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. जळगाव शहरातून देखील अनेक स्टॉल या ठिकाणी आले. त्यानंतर शैक्षणिक माहिती सुद्धा या ठिकाणून विद्यार्थ्यांना मिळाली आहे. अशीच आणखीन आपण विद्यार्थ्यांशी जाणून घ्यावा. तुम्हाला का वा काय वाटतं?
आता अनेक वेगवेगळे ना क्षेत्रातील लोक आले, आम्हाला वेगवेगळ्या क्षेत्रात कोणत्या पद्धतीने नवीन व्यवसाय सुरू करायचे याच्याबद्दल माहिती भेटली, आमच्या शिक्षकांचे मार्गदर्शन भेटले आणि वेगवेगळ्या परिस्थितीतून लोकांनी जे आपलं अस्तित्व स्वतःची एक वेगळी ओळख म्हणून निर्माण केली, इथं स्टॉल वगैरे लावले, याच्यातली माहिती भेटली. परत यांना कम्युनिकेशन स्किल्स वाढले, बिझनेसमध्ये आहे ना नवीन नवीन वे आयडियाज वगैरे कशा प्रकारे स्थापन करता याचाही शिक्षकातला आम शिक्षणातला आम्हाला बराचसा भागाची मदत भेटली. आणि शिक्षणातले ना बरेच असे आहे ना दहा बारा घटकांचा अभ्यास आहे ना आमचा ह्या सर्वेमार्फत एका ठिकाणी डायरेक्ट प्रत्यक्षात झाला. आणि यातल्या वेगवेगळ्या माहितींचं आहे ना जे आहे ना क्लासमध्ये आहे ना फक्त बसून नाही भेटत, तर ते डायरेक्ट भेटलं आणि अशी आहे ना वेगवेगळी माहिती आम्हाला शिक्षकांच्या मार्फत भेटली इथं.
गोदाकाठमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. जे शैक्षणिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपण शिकतो त्याचं प्रॅक्टिकल जे आहे ते प्रॅक्टिकल अनुभवायला आपल्याला ग- गोदाकाठमध्ये मिळालं असं विद्यार्थ्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्याचबरोबर या विद्यार्थ्यांबरोबर शिक्षक देखील या ठिकाणी हजर आहे. आपण या शिक्षकांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घ्यावा.
धन्यवाद. वाणिज्य आणि प्रात्यक्षिक शिक्षण याची सांगड घातलेली आहे आणि अनेक महाविद्या विद्यालयामार्फत आणि विद्यापीठांमार्फत मुलांना प्रात्यक्षिक शिक्षण मिळावं यासाठी सातत्याने प्रयत्न केले जात आहेत. आज त्याचाच एक भाग म्हणून के जे सोमय्या महाविद्यालयातील वाणिज्य विभागामार्फत वाणिज्य शाखेतील विद्यार्थ्यांना सोसायटल सर्वे आणि या सर्वे अंतर्गत महिला बचत गटांचा अभ्यास करण्यासाठी या ठिकाणी आज आम्ही पाचारण केलं होतं. तर या सर्वेमध्ये मुलांनी अनेक बचत गटांना, महिला प्रामुख्याने महिला बचत गटांना व्हिजिट केल्यात आणि त्या बचत गटांमध्ये त्या मुलाखती घेत असताना त्यांना प्रत्यक्ष ज्ञान जे आहे व्यवसायाचं, ते व्यवसायाचं ज्ञान त्यांना आलेलं आहे. म्हणजे भांडवल किती लागतं, भांडवल कसं गोळा केलं जातं, व्यवसाय किती लोकांच्या साहाय्याने चालविला जातो आणि त्यातून उत्पन्न किती मिळतं, या बारीक सारीक गोष्टी प्रात्यक्षिकच्या अनुषंगाने मुलांना या ठिकाणी अभ्यासायला मिळालेला आहे. त्याचबरोबर त्यांना व्यावसायिकांशी इंटरॅक्ट कसं करावं, कम्युनिकेशन कसं करावं या संदर्भात देखील चांगला अनुभव आलेला आहे आणि प्रामुख्याने महिला उद्योजिका यातून पुढे याव्यात ही महिला बचत गटांची महत्त्वाची भूमिका आहे आणि त्या अनुषंगाने महाविद्यालयातील अनेक मुलींनी आणि मुलांनी या सर्वेमध्ये सहभाग नोंदवून महिला बचत गटांना प्राधान्य कसं भारतामध्ये दिलं जाईल आणि व्यावसायिकता, उद्योजकता कशी वाढीस लागेल, वुमन एम्पॉवरमेंट कसं साध्य केलं जाईल यासाठी या विद्यार्थिनी आता तसा विचार करू लागलेले आहेत. याचा खूप आम्हाला आनंद वाटतो. धन्यवाद.
या ठिकाणी अनेक विद्यार्थ्यांनी देखील आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. आपल्या जीवनात पुढील भविष्यात करिअर घडवण्यासाठी हा अभ्यास देखील त्यांना महत्त्वाचा ठरणार आहे. प्रत्येकाच्या जीवनात गणित हे महत्त्वाचं असतं. असे अकाउंटचे सर जाधव सर यांची सुद्धा आज आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. बोला सर, तुमची प्रतिक्रिया.
धन्यवाद. खरं तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये एक नवीन क्रांती त्या ठिकाणी भारतामध्ये होते, नवीन शैक्षणिक धोरण त्या ठिकाणी राबवलं जात आहे आणि या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये खरं तर प्रॅक्टिकल नॉलेजला त्या ठिकाणी महत्त्व दिलं गेलं. विद्यार्थी केंद्रित मानून विद्यार्थ्याला भविष्यामध्ये त्याचं करिअर होण्यासाठी त्याला प्रॉपर नॉलेज दिलं गेलं पाहिजे आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही वाणिज्य व्यवस्थापन शाखेचं ज्ञान देत असताना त्यांना व्यावसायिक कौशल्य कशी विकसित होतील विद्यार्थ्यांमध्ये यासाठी प्रयत्न करत असतो आणि त्याचाच एक भाग म्हणून आज कोपरगावमध्ये एक अत्यंत मागील काही वर्षापासून गोदाकाठ हा बचत गटांसाठी चालवला जाणारा महोत्सव, त्या महोत्सवामध्ये आम्ही आमच्या वाणिज्य शाखेतील विद्यार्थ्यांना, सोमय्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना या ठिकाणी घेऊन आलो. विद्यार्थ्यांनी या ठिकाणी ज्या महिला उद्योजक आहेत त्यांच्याशी संवाद साधला आणि तो संवाद साधत असताना एक महिला उद्योजक म्हणून त्या महिला कशा पद्धतीने त्या त्यांच्या त्या यशस्वी झाल्यात, त्यांना येणाऱ्या अडचणी असतील, या सर्वांचा त्या विद्यार्थिनींनी अभ्यास केला, विद्यार्थ्यांनी अभ्यास केला आणि नक्कीच भविष्यात जाऊन त्या एक नवउद्योजक किंवा त्या ठिकाणी उद्योजिका त्या ठिकाणी होतील असा आम्हाला आशावाद वाटतो. हे होत असतानाच आम्हाला या गो या ठिकाणी काही गोष्टी अशा आढळल्यात की महिला बचत गटाच्या बाबतीमध्ये भारतामधील महिला बचत गट म्हणजे सेल्फ हेल्प ग्रुप जो बँक लिंकेज प्रोग्राम आहे तर तो जगभरातील सर्वात मोठा मायक्रो फायनान्सचा प्रोग्राम आहे. परंतु हे होत असताना इथे काही गोष्टी खूप चांगल्या आढळल्यात. त्यामध्ये काही ज्या महिला उद्योजक आहेत त्या सातत्याने धडपडतात, त्यांच्या फक्त कर्ज घेणं किंवा बचत करणं या पलीकडे जाऊन त्यांनी स्वतःचे व्यवसाय विकसित केलेत आणि ते जे काही छोटेसे व्यवसाय होते तर ते हळूहळू मोठे होत आहेत. परंतु अजूनही मोठ्या संख्येने काही बचत गट असतील तर ते मात्र असे जे काही सामाजिक संस्था असतील किंवा राजकीय क्षेत्रातील व्यक्ती असतील तर त्या व्यक्ती जे काही महोत्सव या ठिकाणी आयोजित करतात त्यातून विकास व्हावा यासाठी ते आयोजित करत असतात, फक्त त्यामध्ये सहभागी होतात. परंतु हा महोत्सव संपल्यानंतर त्या महिला परत तो व्यवसाय त्या ठिकाणी वर्षभर करत नाही. तर या निमित्ताने मी हे देखील अपील करेल की महिलांनी तो व्यवसाय सातत्याने ठेवला पाहिजे आणि वुमन एम्पॉवरमेंट असेल, फिनान्शियल इन्क्लुजन असेल त्या ठिकाणी, तर ही कौशल्य विकसित करून एक सबल महिला जे म्हणतो आपण त्या ठिकाणी दोन क्रांती महिलांच्या बाबतीमध्ये झाली आपण असं म्हणू शकतो. सावित्रीबाई फुले यांनी ज्या काही सावित्रीच्या लेखी घडवल्यात आणि त्यातून ज्या काही मुली होत्या तर चूल आणि मूल याच्या बाहेर त्यांना शिक्षणाद्वारे बा बाहेर काढलं. आणि दुसरी क्रांती मला असं वाटतं जी नाबार्डने सेल्फ हेल्प ग्रुप स्थापन केले त्यातून महिलांना एक आर्थिक स्वातंत्र्य देण्याचा प्रयत्न केला. फिनान्शियल इन्क्लुजन असेल, वुमन एम्पॉवरमेंट असेल किंवा त्या ठिकाणी सस्टेनेबल डेव्हलपमेंट असेल की एकूण भारताची लोकसंख्या पन्नास टक्के जर महिला असतील आणि त्या जर आर्थिक घट आर्थिक कार्यक्रमामध्ये त्या नसतील, उद्योजकामध्ये त्या ठिकाणी नसतील तर कुठेतरी आपला आर्थिक विकास होणार नाही. आणि ह्या महिला बचत गटाच्या निमित्ताने जी भारताची पन्नास टक्के लोकसंख्या आहे जर ती महिला त्या ठिकाणी उद्योजक झाली, ती आर्थिक व्यवस्थेमध्ये त्या ठिकाणी सामावून घेतली गेली आणि तिने जर त्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने जर ते कार्य केलं तर नक्कीच भारत हा महासत्ता होईल मला असं वाटतं. वेळ लागणार नाही आणि त्या दिशेने आपण पाऊल टाकतो आहोत असं मला या निमित्ताने वाटतं. या महोत्सवाला आमच्या के जे सोमाय महाविद्यालय आमच्या संपूर्ण व्यवस्थापनाकडनं, आमच्या संपूर्ण प्राध्यापकांकडनं, सर्व कर्मचाऱ्यांकडनं आणि सम आमच्या संपूर्ण विद्यार्थ्यांकडनं खूप खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
आपण या ठिकाणी आपल्या नवीन जे ग्राहक आहे त्यांना काय फॅसिलिटी देऊ इच्छितात, त्याचबरोबर गोदाकाठ दोन हजार चोवीस विषयी आपले मत काय आहे ते पण सांगा.
मी प्रथमतः गोदाकाठ महोत्सवाचे सौ पुष्पाताई काळे व संचालिका सौ चैतालीताई काळे यांचे आभार मानते. आज आम्हाला आज महिलांना व्यासपीठ तयार करून दिले त्याबद्दल त्यांचे मी आभार मानते. तसेच आमदार आशुतोष दादा काळे व आमदार अशोकदादा काळे यांचेही मी आभार मानते आभार मानते. ताईंनी आम्हाला म्हणजे गोदाकाठचे हे जे स्टॉल लागले त्यां त्याबद्दल त्यांनी आज ह्या वर्षी आम्हाला मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी जास्त असं जास्त प्रतिसाद मिळाला मला ह्या वर्षी.
आहे. उपासाचे देखील पापड आहे. या ठिकाणी अनेक ग्राहकांनी पसंती दिली आहे. या ठिकाणी आपल्या कोपरगावसह इतर काही ग्राहक आपल्या ठिकाणी आला असं वाटतं का आपल्याला बाहेरची?
हो, बाहेरून म्हणजे पूर्ण खेड्यावरचे ग्राहक, कोपरगाव शहरामधले ग्राहक, तसेच येवला तालुक्यातील भरपूर ग्राहक ह्या वर्षी स्टॉलला भेट देऊन गेलेले आहेत आणि त्यांनी माल पण भरपूर प्रमाणात नेला आहे.
कोपरगाव शहरासह ग्रामीण भागातील त्याचबरोबर शेजारच्या तालुक्यातील देखील ग्राहक या ठिकाणी येऊन आपल्या या पापड उद्योगास पसंती देऊन ग्राहक खरेदी करत आहात. या ठिकाणी आपण बघू शकतात गोदाकाठ दोन हजार चोवीसमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला बचत गट दांदरफळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी विशेष पेढा आलेला आहे. हा पेढा बेळगाव कुंदा पेढा, सटाणा पेढा असे विविध प्रकारचे पेढे या ठिकाणी आलेले आहेत. कोपरगाव शहरातल्या नागरिकांनी देखील यास उत्कृष्ट प्रतिसाद दिला. आपण जाणून घेऊ या व्यावसायिकाशी प्रतिक्रिया. बाबा, काय वाटतं तुम्हाला?
समाधान वाटलं तर शांतता वाटलं ती. शिवाय आलेले पब्लिक आहे, जे गिराईक आहे, ते खाल्यानंतर तुम्हाला सांगतो, विचारून खाल्यानंतर ते समाधानानं घेतं काय. शिवाय चार दिवस आम्हाला जे पाहिजे ते समाधान वाटलं.
अच्छा अच्छा.
काय आता पहिल्यांदा आलो त्याच्यामुळं माहिती नसल्यामुळं आम्हाला तसं कमी वाटलं, पण जर दररोज आलं दरवेळेस तर आम्हाला आणखीन समाधान वाटन, गिरायकालाही समाधान वाटन अशी अपेक्षा आहे.
आतापर्यंत कुठं कुठं स्टॉल तुम्ही लावले होते आणि या ठिकाणी लावल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं?
आम्ही दिल्ली, पुणा, मुंबई, नाशिक या ठिकाणी आम्ही स्टॉल लावले.
हां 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 हां
तिथं पण चांगलं झालं, इथं पण चांगलं झालं आमचं.
तिथं बी चांगलं झालं, इथं चांगलं झालं.
हा हा.
आता या पेढ्याची खासियत काय आहे की हा पेढा तुम्ही हे जे नावं दिलेले आहेत, बेळगाव कुंदा पेढा, त्यानंतर चांदवड पेढा, तर तुम्हाला काय म्हणजे याच्यामध्ये काय तुम्ही असं की हे करतात की जेणेकरून त्या पेढ्याला त्या पद्धतीची चव येते? आणि गोदाकाठच तुम्ही आज का निवडलं? तुम्ही आता इतर ठिकाणी सुद्धा हां
गोदाकाठ आम्ही असं निवडलं का इतर ठिकाणी जाऊन बा आमचा पेढा प्रत्येक ठिकाणी जातच होता, पण कोपरगावला आमचा पेढा आलाच नाही.
हां
मग आमच्या पेढ्याची जाहिरात व्हावा, आमचा पेढा बा कोपरगावमध्ये यावा, जाहिरात व्हावा म्हणून आम्ही कोपरगाव निवडलं.
हां हां.
गोदाकाठ बद्दल तुम्ही काय सांगू शकता? गोदाकाठ हे आयोजन केलेलं आहे या गोदाकाठनी, तुम्हाला काय वाटतं या गोदाकाठ बद्दल?
गोदा काटण्या नियोजन एकदम व्यवस्थित केलेलं आहे आणि आमच्या मालाला तसा रिस्पॉन्स बी भेटला आहे. काय आमचा माल बी त्या पद्धतीत विकला आहे. काय त्याच्याबद्दल धन्यवाद. असं.
कोपरगाव बदलत आहे. गोदाकाठ दोन हजार चोवीस या ठिकाणी अनेक व्यावसायिक अक्षरशः जिल्ह्याच्या ठिकाणाहून या ठिकाणी दाखल झाले आहेत. कोपरगाव शहरातील बेरोजगार तरुणांना देखील या ठिकाणी अनेक रोजगाराचे पर्याय या ठिकाणी उपलब्ध होत आहेत. त्याचबरोबर महिला बचत गट असतील, छोटे छोटे व्यावसायिक असेल, यांना या ठिकाणी बाजारपेठ मिळाली आहे. आपल्या अहमदनगर जिल्ह्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणाहून आलेले व्यावसायिक त्यांची आज आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर, आपलं नाव काय?
माझं नाव योगेश पलुसकर.
आपला काय व्यवसाय आहे?
माझा अर्चनाज हर्बल प्रॉडक्ट्स नावाचा व्यवसाय आहे. मी संपूर्णपणे स्किन केअर आणि हेअर केअरमधले प्रॉडक्ट्स बनवतो. शंभर टक्के रसायन फ्री आणि केमिकल फ्री प्रॉडक्ट्स आहेत आपले आणि सर्वसाधारण जनतेला उपयोगी पडतील अशा पद्धतीचे हे प्रॉडक्ट्स आपण बनवलेले आहेत आणि त्याच्यामुळं भरपूर लोकांना फायदा पण झालेला आहे. माझा स्वतःचा इथला म्हणजे कोपरगावमधला अनुभव खूप चांगला आहे आणि जेव्हा जेव्हा पण मी येतो प कोपरगावमधलं जे काही रहिवासी आहेत त्यांच्याकडनं मला खूप चांगला रिस्पॉन्स मिळतो. माझ्या भरपूर प्रॉडक्ट्सला मागणी इथं आहे कोपरगावमध्ये आणि गेल्या दोन वर्षापासून माझं के कोपरगावला रेग्युलर आहे. डिस्ट्रीब्युटर पण आहे आमचे कोपरगावमध्ये इथे आणि चांगला व्यवसायासाठी अतिशय सुंदर. म्हणजे आत्ता मी चार दिवसापासून इथं आहे तर मुल लोकांची जी काही रेलचेल आहे किंवा फिरण्याची ज्यांना जे काही नवीन नवीन गोष्टी बघायला मिळत आहेत इथं, त्याच्या बाबतीतली त्यांची उत्सुकता किंवा ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या फारच उत्साहवर्धक आहेत आमच्यासारख्या छोट्या बिझनेसमनसाठी. आणि छोटे छोटे व्यवसाय करता करता आम्ही लोकांशी कम्युनिकेशन पण करतो. तर कोपरगावमध्ये अनेक साऱ्या चेंजेस आत्तासुद्धा बघायला मिळतात. तसं दहा पंधरा वर्षापूर्वी माझे काही रिलेटिव्ह होते तेव्हा मी यायचो, आता दोन वर्षापासून मी येतो आहे. तर याच्यामध्ये भरपूर काय काय बदल होत आहेत. आता इथं बऱ्याच ठिकाणी पाण्याचे प्रॉब्लेम वगैरे होते, तर आता लेटेस्टमध्ये माझ्या मते पा तळ्याचं काम चालू आहे, पाच नंबर तळ्याचं काम चालू आहे. तर इथेसुद्धा भरपूर इन्व्हेस्टमेंट माझ्या मते तिथं पैसे आणले आहेत, एकशे तीस करोड रुपये इन्व्हेस्टमेंट तिथं झाली आहे. तर लक बाय चान्स माझ्या एका कस्टमरमुळं मला तिथपर्यंत जाऊन यायला चान्स मिळाला. अतिशय सुंदर डेव्हलपमेंट चालू आहे, त्यामुळं कोपरगावचा पाण्याचा प्रश्न पण सुटेल. आणि आमचे जसे प्रॉडक्ट आहेत हे पाण्याच्या बेसवरतीच सगळ्यात जास्त उपयोगी होतात, त्यामुळं चांगलं पाणी कोपरगावकरांना जर मिळालं तर त्याच्यामुळं त्यांना त्याचा जास्त फायदा मिळू शकतो, असा विषय आहे.
गोदाकाठ दोन हजार चोवीस या गोदाकाठ दोन हजार चोवीस साठी कोपरगावकरांनी मोठा प्रतिसाद दिला आहे. या ठिकाणी महिलांचे अनेक प्रोडक्ट आहे, महिला बचत गट असतील, त्याचबरोबर या ठिकाणी शैक्षणिक शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा कोपरगावातील अनेक संस्थांनी या ठिकाणी आपले स्टॉल लागले. आपण या स्टॉलवर आलेलो आहे. स्टॉल नंबर अठ्ठ्याण्णव या ठिकाणी संस्कार प्री प्रायमरी स्कूलचा स्टॉल आहे. तर जाणून घेऊ आपण त्यांच्या संग. मॅडम, आपलं नाव सांगा
अनुजा राहुल बजाज.
आणि आपण काय आपलं शैक्षणिक
आपली प्री प्रायमरी स्कूल आहे, संस्कार प्री प्रायमरी स्कूल, राम मंदिर रोड, ग्रामीण रुग्णालयाजवळ. तिथे आपण मुलांचा शैक्षणिक, बौद्धिक, मानसिक सगळा विकास करून घेतो.
आपल्या स्कूलमधून काय काय ॲक्टिव्हिटी दिल्या जातात?
स्कूलमध्ये मराठी, हिंदी, इंग्रजी सगळ्या भाषा शिकवल्या जातात. त्याच्याबरोबरच विविध प्रकारचे डे सेलिब्रेशन घेतले जातात. मुलांना खेळांच्या द्वारे त्यांचा मानसिक, शारीरिक, बौद्धिक विकास केला जातो.
आपण या दोन हजार चोवीसच्या स्टॉलमध्ये प्रथमच स्टॉल लावलेला आहे.
प्रथमच लावलाय.
तर आपल्याला काय या स्टॉलच्या माध्यमातून काय प्रतिसाद मिळाला?
या माध्यमातून मुलांना आपल्या शाळेत काय होतं आणि मुलांचा कसा विकास केला जातो हे सगळ्यांना समजलेले आहे.
आपण जो या ठिकाणी संस्कार प्री प्राय प्रायमरी स्कूलचा जो स्टॉल लावलेला आहे, आपलं काय उद्दिष्ट आहे?
ह्यामार्फत आपली स्कूल संस्कार प्री प्रायमरी स्कूल ह्या शाळेमध्ये ह्या शाळेमध्ये मुलांचा विविध प्रकारे विकास केला जातो. तो विकास सगळ्यांना समजला पाहिजे. मराठी भाषा ही आपली मातृभाषा आहे, पण आजकाल ती भाषा मुलांना समजत नाही, बोलता येत नाही. इंग्लिश मीडियममुळे आपली मुलं ते बोलत नाही, पण महाराष्ट्रात राहायचं असेल तर ती भाषा येणं गरजेचं. त्यामुळे आपल्या शाळेमध्ये C B S E pattern राबवला आहे, तरी पण आपण त्यांना मराठी ही भाषा शिकवतो आणि आपल्याकडून यू के जीमधून जाणारी मुलं मराठी, हिंदी, इंग्रजी तिन्ही भाषा व्यवस्थितपणे बोलायला शिकतात. इंग्रजी हे त्यांना फोनिक्स पद्धतीने शिकवलं जाते. पहिली मराठी भाषा शिकवल्यानंतर हिंदी शिकवली जाते, म्हणजे त्यांची आकलन क्षमता, वाचन क्षमता आणि लिखाण तिन्ही प्रॉपर पद्धतीने होतं. त्याच्यानंतर त्यांची योगा, विविध प्रकारे एक्झिबिशन, डे सेलिब्रेशन, त्यामुळे मुलांना विविध ॲक्टिव्हिटी आणि त्यांचं गुण कौशल्य दाखवण्याची संधी मिळते. त्या संधीमुळे मुलांना सर्व प्रकारे घडवता येतं. गॅदरिंग वगैरे सुद्धा आपल्या शाळेची ट्रीप, गॅदरिंग घेतली जाते आणि त्यामुळे मुलांचा सर्व प्रकारे सर्व सर्वांगीण विकास केला जातो. मुलांना भाषा आली तर त्यांना त्यांचं स्पष्टपणे व्यक्त मत व्यक्त करता येते आणि ती भाषा व्यक्त करण्यासाठी त्यांना गोष्टी, विविध प्रकारचे छोटे छोटे शोज वगैरे दाखवून त्यांचा विकास केला जातो.
हॅलो, माझं नाव अ, प्रीती पंडोरे. अ, आम्ही अ, म्हणजे मी स्टुडंट आहे, तर अ, या गोदाकाठमध्ये आम्ही आलेलो आहे. तर अ, इथे भरपूर काही स्टॉल लागलेले आहे. अ, त्यापैकी पुष्पाताई काळे यांनी अ, खूप चांगल्या प्रकारे अ, गोदाकाठ महोत्सव चालू केला. त्यापैकी चार दिवस होता हा, तर अ, आणखी चार दिवस असता तर अजून अ, चांगलं वाटलं असतं. आणि अ, या ठिकाणी भरपूर काही स्टॉल होते, त्यापैकी अ, शैक्षणिकसाठी तर अ, पुस्तकांचे वगैरे काही स्टॉल अवेलेबल असते तर आणखी चांगलं झालं असतं.
प्रथमतः मी सर्व स्टॉलधारकांचा अभि आभार मानते. त्यांनी इथं आमच्या प्रतिसादाला मान देऊन चार दिवस स्टॉल लावले. पण आता हे मला फक्त आशुतोष आणि आशुदादांच्या दोघांशी बोलावं लागेल, कारण त्यांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या प्रोत्साहनाने आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. तर त्याच्यामुळे त्यांच्याशी बोलून मग मी ठरवू शकते. तसं आम्ही पुढच्या वर्षीच्या याच्यामध्ये डिक्लेअर करू का आम्ही वाढवतो. पाच पाच दिवस जास्तीत जास्त करू शकतो, त्याच्यापेक्षा जास्त दिवस आम्ही काही करू शकत नाही.
नाही, पण मग आजचा आज जरी तो स्टॉलचा जर चौथा दिवस आहे, शेवटचा दिवस आहे, तर उद्याचा दिवस तुम्ही अजून वाढवू शकतात का? फक्त तुमच्याकडे अजून मोजून बारा घंटे राहिलेले आहेत, तर तुम्ही काय सांगू इच्छिता?
नाही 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 वाढवू शकत आम्ही, कारण आमचं बुकिंग संपलेलं आहे आणि परवा लग्न आहे. पुढच्या वर्षी आम्ही करू शकतो. पुढच्या वर्षी आम्ही आता आशुतोष दादांशी उद्या बोलून घेईल आणि आम्ही तसं ठरवू.